नमो शेतकरी योजनेबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता नमो शेतकरीचा नवीन जी आर इथं आलेला आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी आता पंधरा पॉईंट पस्तीस कोटी रुपयाचा जो काही निधी आहे इथे वितरित करण्याबाबत हा जो काही जी आर इथं आलेला आहे सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसकरिता. तर आता ज्या ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पहिला सातवा हप्ता जमा झालेला होता तर त्यांच्या खात्यामध्ये आठवा हप्त्याबद्दल लेटेस्ट अपडेट आलेली आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही आपल्या राज्यांमध्ये इथं राबवली जात आहे. तर आता सर्व जे काही शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत तिथं पाठवले जातात. त्यानंतर आता याच्यासाठी जे काही निधी इथं आलेला आहे त्याचप्रमाणे आता नमो शेतकरी योजनेसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी जे काही पंधरा पॉईंट पस्तीस कोटी इतका निधी वितरित करण्याद्वारे मान्यता मिळालेली आहे. त्यानंतर आता बरेच शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा हप्ता इथं जमा झालेला नाही, तर अशा शेतकऱ्यांनी पी एम किसानची ई के वाय सी करून घ्यायची आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये नमोचा हप्ता देखील इथं तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. तर प्रस्तुत खर्च पुढील ख लेखकाखाली त्याचप्रमाणे दोन हजार पंचवीस आणि सव्वीसकरिता मंजुरी देण्यात आलेली आहे. तर आता जे काही समोरचा हप्ता मिळेल तर अशा शेतकऱ्यांना मिळेल जे की पी एम किसानचे पात्र शेतकरी आहेत. पहिले जे की सातबारावर पाच सहा जणांचे नाव असतील तर त्या सर्वांना त्या योजनेचा लाभ मिळत होता, परंतु आता लाभ तुम्हाला मिळणार नाही, फक्त कुटुंबामधील एकालाच त्या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे जे काही पात्र शेतकरी आहेत तर त्यांची नवीन यादी इथं अपडेट झालेली आहेत. तर ज्यांना कोणाला ती यादी पाहायची असेल किंवा तुमच्या त्या यादीमध्ये नाव आहे की नाही लगेच चेक करून घ्या. सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता नमो शेतकरीचा हप्ता येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये पुन्हा डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात येईल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.